नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कुठलीही समस्या निवारण्यासाठी रामबाण सेवा. स्वामी पुण्यतिथी सप्ताहात गुरुचरित्र पारायण अवश्य करा. समर्थ सेवेकरी बंधू भगिनींनो, आज आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल, जर कुणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसेल तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करून पहा. खूप छान अनुभव येईल. दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून मार्ग दाखवतील. आपण आपल्या मूळ कुलदेवी, कुलदैवत यांना विसरलो, त्यांचा आशीर्वाद नाही मिळत, कुलदेवी कोपलेली आहे, पितृदोष त्रास देतोय, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होत आहेत, वास्तुदोष, भूमिदोष, वाईट शक्तींचा त्रास होतोय, आपली काहीच चुकी नसताना प्रारब्धवश काही त्रास होतोय, आपल्याला काहीच कळत नाहीये, सारखं अपयश येतंय. अशा वेळेस आपण भोंदू लोकांचा आधार घेऊन आपली फसवणूक करून घेतोय. वाईट शूद्र तंत्र विद्येकडे न वेळता केंद्रात श्री गुरुचरित्र पारायण करा. अनेक उपाय करून सुद्धा पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही. अनेक उपासना केली असेल तरी पण पितृदोष प्रखरता कमी होत नाही. आध्यात्मिक प्रगती खुंटते. संसारात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. गंभीर समस्या निर्माण होतात. अशा वेळेस श्री दत्तगुरूंना शरण जाऊन श्री गुरुचरित्र पारायण करा. पारायण फलप्राप्ती, पितर त्रासापासून मुक्ती, मुंजा त्रासापासून मुक्ती, अघोरी शक्ती निवारण, कुलदेवी कोप निवारण, कनिष्ठ देवता त्रास निवारण, देवता कोप निवारण, संतती समस्या निवारण, मानसिक शारीरिक समस्या निवारण, असाध्य आजार निवारण, पती पत्नी समस्या निवारण, घटस्फोट टळ टळतात, पितृदोषापासून होणारे सर्व त्रास निवारण होतात. वीस एप्रिलपासून स्वामींची पुण्यतिथी सप्ताह चालू होतो आहे. तरी आपण श्री गुरुचरित्र पारायण श्री स्वामी केंद्रात करा. सामूहिक सेवेचं फळ अधिक मिळतं. भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांची मनी अर्थ, त्वरित होय सांधत गुरुचरित्र ऐकता. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.